नमस्कार, आज आपण खमंग खुसखुशीत असं ज्वारीच्या पिठापासून थालीपीठ बनवणार आहोत. हे थालीपीठ झटपट बनतं आणि आपल्याला भाजणी देखील लागत नाही. थालीपीठ बनवण्यासाठी घरात जे साहित्य उपलब्ध आहे त्यापासून आपण अगदी सहज हे थालीपीठ बनवू शकतो आणि खायला देखील अतिशय चविष्ट लागतं. त्याचबरोबर आपण थालीपीठ थापताना कोणती काळजी घ्यायची, थालीपीठ वातट होऊ नये, कडक होऊ नये यासाठी काय करायला पाहिजे, या सर्व टिप्स मी तुम्हाला थालीपीठ तयार करताना सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि आपल्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ज्वारीचं थालीपीठ अतिशय साधी सोपी पद्धतीने आज आपण बघतोय कसं बनवायचं ते. चला तर मग सुरुवात करूया. इथे मी थालीपीठ बनवण्यासाठी कोणत्या भाज्या वापरणार आहे ते तुम्हाला पहिल्यांदा सांगते. इथे मी मुळा, गाजर थोडा थोडा घेतला आहे किसून, कांद्याची पात, कोथिंबीर आणि एक मीडियम साईजचा कांदा, एवढ्या भाज्या मी इथे वापरणार आहे. इथे मी फळभाज्यांचा जास्त वापर केलेला आहे. तुम्हाला जर पालेभाज्या घालून जर आवडत असेल मेथीची किंवा पालकची भाजी तरी पण बारीक चिरून तुम्ही या थालीपीठामध्ये घालू शकता. आता आपण थालीपीठ बनवण्यासाठी ठेचा तयार करून घेणार आहोत. इथे मी चार ते पाच हिरव्या मिरच्या, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेले आहेत आणि एक इंच आलं असे तुकडे करून मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेत. त्याचसोबत इथे आपण चमचाभर शेंगदाणे घालणार आहोत आणि जी आपण कोथिंबीर घेतलेली आहे ते देखील घालणार आहोत. कोथिंबीर मी देठ पण घेतलेले आहेत, छान स्वाद येतो त्यामुळे ठेच्याला. हे पहा, आता आपण हे वाटून घेऊया. यामध्ये आपण पाणी घालणार नाही आहोत, त्यामुळे आपण मिठाचा वापर करतोय जेणेकरून व्यवस्थित असं वाटलं जाईल. अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. आता हा ठेचा आपण मिक्सरला वाटून घेऊया, जास्त एकदम बारीक नाही करायचा. थालीपीठाचं पीठ तयार करण्यासाठी इथे मी एक भांडं घेतलेलं आहे. दीड कप इतकं ज्वारीचं पीठ घेणार आहे. हे पहा, ज्वारीचं पीठ असं गच्च भरून घेतलेलं आहे, म्हणजे आपल्याला प्रमाण पण सहज समजतं. दीड कप इतकं ज्वारीचं पीठ घेतलं आहे. अर्धा कप इतकं मक्याचं पीठ घेणार आहे. सहसा थालीपीठ बनवताना मक्याच्या पिठाचा वापर केला जात नाही, परंतु एकदा नक्की वापरून बघा, खूप छान बनतं थालीपीठ. त्याच कपाने अर्धा कप इतकं मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आपल्याला थालीपीठं खुसखुशीत पण बनवायची आहेत त्यामुळे. आणि पाव कप इतकं मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता आपण बेसन घेऊया अर्धा कप इतकं. सर्व पीठं आपली घेऊन झालेली आहेत. पीठं तुम्ही कमी जास्त करू शकता प्रमाणामध्ये, परंतु हे प्रमाण परफेक्ट आहे. मी याच प्रमाणात बनवते, परंतु जर कमी माणसांसाठी बनवायचे असतील तर थोडं प्रमाण कमी केलं चालेल. चमचाभर ओवा हातावरती चुरून घातलेला आहे. आता आपण या ज्या भाज्या घेतलेल्या आहेत त्या सर्व घालून घेऊया पिठामध्ये, कारण भाजी आपण किसून वगैरे घेतलेली आहे चिरून, त्यामध्ये थोडं थोडं असं पाणी सुटतं ना, ते पहिल्यांदा अगोदर भाज्या घालून घ्यायच्या, त्या छान हाताने मिक्स करून घ्यायच्या. आता आपण पहिल्यांदा ठेचा घालून घेऊया, जो ओबडधोबड आपण मिक्सरला वाटून घेतलेला आहे. एकदम बारीक नाही करायचा, असा ओबडधोबड घातला ना तर छान चव लागते. आता सर्व भाज्या, ठेचा आणि ओवा आपण घातलेला आहे ते सर्व पिठाला व्यवस्थित असं चोळून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. हातानंच मिक्स करायचं, म्हणजे आपल्याला पाणी किती घालायचं तो अंदाज येतो. व्यवस्थित असं सतत हलवत हलवत मिक्स करून घ्यायचं. म्हणून मोठंच भांडं घ्यायचं, परात किंवा असं मोठं पसरट भांडं, ज्यामुळे कसं आपल्याला पीठ अगदी इझिली आपण भिजवू शकतो. हे पहा, छान मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये आपण सुके मसाले घालून घेणार आहोत. फळभाज्या वापरलेल्या आहेत, त्यामुळे आपण सर्वात पहिल्यांदा हळद घालायची आहे. पाव चमचा इतकी हळद घातलेली आहे, जास्त पण घालायची नाही. आता यामध्ये आपण चमचाभर इतकी धने जिरे पूड घालून घेऊया आणि सफेद तीळ घेतलेले आहेत चार चमचे. जो पोहे खायचा चमचा असतो ना तेवढ्या चमच्याने घेतलेले आहेत. त्यापैकी निम्मे तीळ मी पिठामध्ये घालून घेतलेले आहेत. पळीभर तेल घालून घेऊया, म्हणजे थालीपीठं मऊ राहतात जास्त वेळ. आता यामध्ये आपण लाल मिरची घालून घेऊया. इथे मी काश्मीरी मिरची पावडर वापरलेली आहे, जास्त तिखट नाही आहे, कारण आपण ठेचा बनवताना मिरची जास्त घेतलेली आहे. आता या सर्व मसाल्यांसोबत पीठ आपण मिक्स करून घेऊया आणि छान आपल्याला पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. हातानेच पीठ भिजवायचं, म्हणजे छान भिजलं जातं आणि पाणी पण आपल्याला अंदाज चांगला येतो. एक कप इतकं मी पाणी घेतलेलं आहे. बघूया किती पाणी लागतंय, मी सांगेन तुम्हाला संपूर्ण पीठ भिजवून झाल्यानंतर. थोडं थोडं पाणी घालून पीठ भिजवून घेऊया अशा प्रकारे. हे पहा, पहिल्यांदा आपल्याला असं घट्टच पीठ बनवून घ्यायचं आहे गोळा. जेव्हा आपण थालीपीठं थापायला घेतो तेव्हा एक एक गोळा घेतो, तेव्हा थोडा पाण्याचा वापर करून गोळा मऊ करून घ्यायचा. हे पहा, अशा प्रकारे थोडं घट्टच पीठ घ्यायचं बनवून, भाकरीचं पीठ असतं ना त्याप्रमाणे. आणि नंतर जेव्हा आपण थालीपीठं थापायला घेतो तेव्हा एक एक गोळा असा थोडा नरम करून घ्यायचा, थोडं पाणी घालून. हे पहा, हे पीठ झाकून ठेवायचं आहे. एवढं पीठ भिजवण्यासाठी मला दीड कप इतकं पाणी लागलेलं आहे. पहिलं एक कप घेतलं होतं, नंतर मी अजून पाणी घेतलं, म्हणजे टोटल दीड कप इतकं पाणी आपल्याला लागलेलं आहे पीठ भिजवण्यासाठी. आता थालीपीठं बनवण्यासाठी इथे कॉटनचा कपडा घेतला आहे ओला करून. असा रुमाल वगैरे घ्यायचा नाही, पातळ एकदम, कारण मग थालीपीठं उचलता येत नाही व्यवस्थित.
असा जाडसर कॉटनचा कपडा घ्यायचा. असा हे पहा गोळा बनवून बघते. या गोळ्याने थालीपीठ थापलं जाणार नाही, त्यामुळे हे पहा थोडंसं असं पाणी घालायचं, वाटीभर पाणी घ्यायचं बाजूला, थोडं थोडं पाणी घालून असा मऊसूद गोळा बनवून घ्यायचा. थालीपीठ थापण्या अगोदर कापडावर पण थोडं पाणी घालून घ्यायचं आणि हे पहा असं बोटाच्या साहाय्याने फक्त थापत जायचं. अगदी साधी सोपी पद्धत आहे. थालीपीठ एकदम पातळ आवडत असेल तर थोडं पाणी घालून अजून थोडं पीठ पातळ करून घ्यायचं आणि मग थालीपीठ असं पातळ एकदम थापून घ्यायचं. पाण्याचा असं हात घ्यायचा मध्ये मध्ये, बोटं उठतात ती आवडत नसतील तर असं पाणी लावून थोडं असं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे कसं बोटं पण दिसत नाहीत. आता थालीपीठाला आपल्याला होल करून घ्यायचे आहेत. हे पहा व्यवस्थित थोडे एक दोन होल काढायचे, म्हणजे कसं तेल सोडायला बरं पडतं, म्हणून थालीपीठाला असे बोटाने होल केले जातात. आता हे जे तीळ आपण ठेवले होते ते थोडे असे घालून घेऊया, छान दिसतात म्हणून. तीळ घातल्यानंतर असं एका हाताने प्रेस करून घ्यायचे. आता हे थालीपीठ आपण भाजून घेऊया. थालीपीठ थापायला घेण्या अगोदर तवा गरम करायला ठेवायचा. हे पहा तव्यावरती तेल घालून घेतलेलं आहे. थालीपीठ घालताना गॅस स्लो ठेवायचा आणि थालीपीठ असं घालून घ्यायचं. आता आपण लगेच तेल सोडायचं नाही, थोडा वेळ थालीपीठ थोडं असं भाजलं गेलं की मग तेल सोडायचं, मग इझिली पलटलं जातं. असं आलटून पलटून हे पहा किती सुंदर कलर आलेला आहे आणि खायला देखील खूप सुंदर लागतात ही थालीपीठं. नक्की बनवून बघा आणि कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. हे पहा आलटून पलटून असं खुसखुशीत छान बनवून घ्यायचं. खूप खूप धन्यवाद.